Hello guys, welcome back to our new video आणि #वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे संडे आणि आता वाजलेत दुपारीचे 11:30, म्हणजे सकाळचे 11:30 वाजलेत. सो आज गुरिया जाणार आहे तिच्या घरी. आज तिला येऊन इथे 9 दिवस झाले. शनिवारी, गेल्या शनिवारी आली होती. सो आता ह्या रविवारी तिला 9 दिवस झाले. सो आम्ही तिला घेऊन चाललो शेव्यामध्ये, बेबीला आणि तिला. सो तुझा काय म्हणणं आहे? क्या कहना चाहोगी? कैसा लगा इधर रह के?
अच्छा लगा।
याद आएगी ना इधर की?
बहुत।
अभी कब बारसा है?
संडे को, 19 तारीख को।
19 तारीख को, 19 तारखेला पुढच्या रविवारी बारसा करणार आहे ती.
और आप सब भी आइए।
सर्व यायचं आहे सगळ्यांनी. तुम्हाला बारशाचा पण व्लॉग बघायला मिळेल. रविवारी बारसा आहे, म्हणजे ती तिकडे घरी करणार आहेत, आम्ही इकडनं जाणार आहोत. सो तुम्हाला दाखवेन कसं आम्ही बारसा करतोय ते तिच्यासोबत. हा बघा, इकडे झोपलेला आहे पांडू मस्तपैकी. इकडे बॅगा वगैरे पॅक झाल्यात. आमची तयारी होत आहे, तयार झालेली आहे. बघा, जाताना काम वाढवते, तेल वगैरे सांडून मोकळा झालाय. आमच्या मणी बघा खाऊ खातात. म्हणजे हाय कर आधी, हाय कर. कंटाळलाय तो, नुसता बाहेर जातय. निघायचं का? चलो, याला आता उचलायला लागेल. ही जाली पण पॅक करायची आहे.
बेबी, त्याची घरी चाल बेबी.
चल.
सामान पहिला ठेवून आलं.
हा, आता पिशवीत ठेव. चला, बाय बाय.
पीक जायचं.
त्या मोठ्या पिशवीमध्ये टाक.
इसके ऊपर से डाल दूँ?
डाल. सर्व टाकून दे.
इतना सामान हो।
ती होती पिशवी, ताट खाली. ओटीचा सामान तिला आठवणच नाही घ्यायचा. पाचवीची ओटी भरलेली असेल ना पिशवी. मोबाईल घ्या. मोबाईल विसरून कसा जमल बाबा? बंद करणे. हाँ, सब लेके जा मेरा तू सब.
ये इधर क्यों लगवाया? फोटो वीटो निकालने के लिए.
गाईज, इकडे निघालोय बेबी सोबत आणि ही आहे माझी फ्रेंड. मॅक्स बघा कसा बघते. त्याने कुत्र्यांचा मार खाऊन आला. त्याच्या कालीन 2 इंजेक्शन मारलेत. आज एक घेऊन यायचा आहे उरणशी, तो पण मारायचा आहे. बघा शांत बसले. आता इकडे आहे ऊन, तर याच्या डोल्यावर देते. चला आई, तुळशीचा पान दे तिला. पांडू झोपलाय आता. रूमवर जातपर्यंत जर झोपल. हा बघा उठल नाही तर बरं आहे. निघालो.
आऊंगी दिवाली बाद.
झोपलाय तो आता. बरं रूमवर जायपर्यंत झोप. घेतली चाबी?
ये मैं अंदर रहना था.
चलिए आए भाभी को लेके.
19 तारीख.
हाँ, संडे को, अगले संडे को. भाभी
भाभी है देख अंदर, खोल ऐसा खोल.
ए पिंकी.
सब
पुढचा संडे 19.
19 तारीख को, 19 तारीख को, 19 तारीख को आइए, नाम कराना है भैया को भी लेके साथ में.
गाईज, ह्याला बोलतात नवऱ्याचं प्रेम. काय आता सांगितलंय बाबा नवऱ्याने माझे नाव टाकलंय तुझा, 350 रुपये संपवलेत. तो बघ कसला पुसते बघ. <laughs> अं?
आइए हाँ?
सांग हे बघ, हिच्यावर सांग नाव टाकायला.
19 तारीख को संडे को, अगला संडे नामकरण.
क्या है? नामकरण.
ही बोलली लगेच माझा पाहिजे.
ए चुकल्या, ग ग ग ग ग कौरुसा बघ.
छोटा बेबी.
वो उठ ही नहीं रहा है अभी, सोया है.
चला, उद्धव भेटला इथं.
पाणी आहे बरोबर. हे बघा, मंदिर पाण्यामध्ये चारी साईडून पाणी आहे. अशा इकडचा गणेश कुंड, गणपती विसर्जन इथेच होतात.
आत्या काय नाही.
गाडी फिरवते. चला चाललोय, चला बाय बाय.
त्याला घे.
अरे तो आहे ना आई त्या लहान.
Bye bye, tata, see you.
तुला नाही, बंसी नहीं जाएगा. तुला नाही. टाटा बंसी, बाय बाय बंसी. गाडी मागं बसव त्याला.
तुला नंतर तू आपण घरा आपण
या बाय बोलो.
चला.
ए, चाबी क्या चीज का है?
गाडी काही आहे.
दे दे दे.
चला टाटा.
Bye bye.
Bye bye, tata.
चला गाईस, तर आता आम्ही निघतोय. तिथे बेबी झोपलाय, तिथे बन्सी आहे, गुरी आहे आणि इकडे हे. चला तर निघूया. कसं हाय करतो?
हाय बोला.
हाय बोल. गाईज, आता चाललो आम्ही पिंकी ताईच्या इथे रियाला बघायला, कारण रियाला सोबत घ्यायची आहे. आता आम्ही चाललो. तिच्या घरात सध्या कोण नाही, तिचे मिस्टर पण कामाला गेलेत अर्जंट, कारण 4 दिवस सुट्टीवर होते. आता अर्जंट त्यांना काम आलंय. सो आम्ही तिकडून तिला सोडून उरणला जाणार आहोत. तो रियाला तिथं तिच्यासोबत बसू थोडा वेळ आणि आम्ही उरणशी जाऊन येऊ. तोपर्यंत तिचे मिस्टर येतील. सो आता बघतोय ती घरात आहे की नाही. कॉल करायला पण फोन पिंकीताईकडे असेल. कसला चमकतंय रे नाव. हा बघा पिंकीताईचा घर. असेल काय कोण? दरवाजा तर उघडा आहे. रिया, इकडे या. बस.
काय नाही.
चल सोबत.
मी आलोच.
ओ बड़ी वाली थी ना पिंकी ताई, उस दिन आई थी पांचवी को.
हाँ.
उनका घर है वो.
किधर?
वो वाला चित्रा का गाव में. आता गाडी फिरवतोय, ते येते तयारी करून. लॉक खोल. Let's go. चला भाऊ.
पणसी
गाणे लावू नको.
तो कुठं आहे?
गाणी लावतोय नुसतं.
उसको मैं छोड़ चित्राला नाही बोलवलीस?
पिंपल आलाय पिंपल.
चित्राला
चित्राला बोलवायला मी गावात गेलीच नाही. काय वाटलं रिया नाव?
जाम भारी.
बाईने सरप्राईज दिला. हा, कधी काढलाय?
कधी काढला?
परवाच्या दिवशी ना?
फ्रायडेला.
350 घेतलं.
जाम भारी.
फ्रायडेला ठेव का बाजार केला 350.
तू 350 ना?
मग पिंट्या पण टाकायला पाहिजे.
ए पिंट्या टाक.
बस झाली का रंग?
नको, डायरेक्ट असं टाक गुलशन गणेश वर्तक.
बस झाली ती का आता रंगवायची आहे.
ए मामी, तू बोलतेस ती मम्मीला पिंकू, बाप्पा पण पिंकू.
पिंकू पिंकू आपला व्लॉग बघते गाईज, बघेल कामावर. पोचलो कोपरोलीला. इकडे बघू शकता फटाक्यांचे स्टॉल भरपूर लागलेत. कोपरोली काही जसं वाटते पाऊस भरलाय, पण हे सगळा धूल आहे धूल.
धूल नाही आहे, पावडर आहे.
<laughs>
खोपटेकरांची घरा भरली असेल तुला.
तिथं बघा रस्त्याचं काम चालू आहे खोपटा ब्रिजच्या खाली, त्याच्यामुळे ट्रॅफिक खूप होतंय हे इथं. हा बघा पूर्ण इथं रस्त्याचं काम चालू आहे. सो गाईज, इथे आम्ही पोहोचलो आता गुरियाच्या घरी. गाडी फिरवायला कमी जागा पडते. तू गाडी फिरवून ये, आम्ही उतरतो.
चला, जेवणाची वेळ झाली आणि सगळ्यांच्या घरातून मच्छीचा वास येतोय. फ्राय मच्छी, कालवण. हा बघा झोपलाय मस्त तोंड उघडा ठेवून. आणि इकडे आहे घराला लॉक. बघा गाईज, बेबीला आणलाय पण वेलकमला कोणीच नाही. तिचे मिस्टर गेलेत कामाला, 4 दिवसातला काम आलाय. ही लॉकची चावी दिली साईडला. ती अजून चावी शोधते, चावी काय भेटत नाही. बघा सगळे इकडं सगळे रूमांना लॉक आहे. बघा इकडं पण लॉक आहे. इथं बन्सी झोपलेला उठला आता. गाईज इथं चावी नाही भेटत आता. ही फोन करते आणि विचारते. इकडं बघा इलबिलाला लागला आणि इथं ऊन पण आहे. बघा इथंच चावी होती, भेटली. फोन करायला गेली. ही बुटकी, हिचा काय लक्ष जाते तिथं.
उठला हो?
कोण मग उठला?
फूल बिल सब लेके रखे हैं.
चला क्या?
फूल बिल सब लेके रखे हैं.
हा चला, चावी भेटली, दरवाजा उघडलाय. सो तिच्या नवऱ्याने बघा तयारी करून ठेवली आणि कामाला गेलेच बघा.
मुझे पता नहीं है कैसे करने का.
या बाजूला टाक आणि या बाजूला टाक पाणी.
थोड़ा थोड़ा.
थोडं थोडं टाक.
हो गया ना?
बघा आरती वगैरे सजवून ठेवली, सर्व तयारी करून ठेवली. म्हणजे येऊन फक्त आरती करायची आहे. आणि गाईज इकडे काहीतरी काम चालू आहे, त्याचा आवाज येते. हे बघा त्याला पण थोडीशी लाव. Welcome welcome, तुमच्याच घरात तुमचं स्वागत असो. Welcome. मस्त झोपलाय पण इथं काम चालू आहे गाईज, तर खूप आवाज आहे. झोपल की नाही सांगू शकत नाही. बघा, मस्त झोपलाय आता. तिकडे बघा मटर आहे, सगळा तयारी करून गेले, दूध उकलवून ठेवलाय. इथं भाजी बनवलेली आहे. तिच्या मिस्टरांनी सर्व तयारी करून गेलेले आहेत कामाला. आणि तुम्ही बोलणार आता बेबी घरी येते आणि तिचं मिस्टरच नाही. सो गाईज त्यांना ताप आलेला, 4 दिवस घरातच होते आणि आज त्यांना अर्जंट काम आहे. संडे सुट्टी असते तरी पण ते कामाला गेलेले आहेत. So no comments. हा बघा गाईज, इथे आता आम्ही बसलो, 15-20 मिनटं झालेत. थोड्या वेळात निघतो आणि या इथे थांबेल, नाहीतर तिचे मिस्टर जर आले तर आम्ही मग सर्व एकत्रच निघू.
बोलून उठल ये बस.
इकडे बाबा पप्पा आलेत आता. छोट्या बेबीचे पप्पा आलेत कामावरून. किती वाजले का? वाजले किती?
1:15.
1:15 वाजले बघा. आत्ताच आलेत. आम्हाला येऊन अर्धा तास झाला. हा, आता खुश आहेत. बेबी आला नाही घरी काय? हा बघा, गाडीत पण झोपलेला, आता पण झोपलाय. त्याला आता घर आवडलंय, चांगली झोप लागेल बघा आता. आता 2 दिवस आहे ना गाईज, मस्त रात्री झोपते, 1-2 वेळाच उठते, नाहीतर रात्रभर जागरण करायचं ना. आता मस्त झोपते तो. आता ही एकटीच घरात असेल ना.
अभी इसको पता हो गया है मेरा रूम है.
<laughs> आणि इथं बघा गाईज, स्लाब आहे आणि स्लाबच्या वरती पत्रे आहेत, त्याच्यामुळे इथं मस्त गारवा आहे.
ये.
फॅन लावला नाही लावला तरी एकच मस्त वाटतंय बघा.
चल, जायचं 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 जायचं
मस्त शांत झोपलाय. सो गाईज, आम्ही आता निघतोय. चला बाय बाय.
बाय.
भैया बाय बाय.
हस रहा था.
ये हंस रहा है.
तो काय झोपलाय पांडुकला. आता आम्ही यांच्यावर थांबलेलो, यांच्या मिस्टरावर.
बाय बाय कर बेबीला.
ते आता आलेत. हे बघा, चाललो. चला बाय गुरिया, बाय रख.
बाय.
चल बाय बाय. गाईज, तो गुरियानी लोणचा दिला होता याचा मिरचीचा, सो विसरला. इकडे ते भैया आणायला गेलेत. इकडे आमची गाडी काढतोय आता. काय हे बघा, घेऊन आले. हे बघ वरती. फायनली निघालोत आम्ही घरी. घरी म्हणजे आता उरणला जाऊ. उरणवरून नंतर जाऊ शॉपिंग करून थोडीशी घरी. भूक लागली आता जाम, जेवलो नाही. चहा नाश्ता घेतला आणि आलो. पोहोचलो चार फाट्यावर. प्रमोद भाऊसा बघा आमची काय मच्छी काय काय शॉपिंग करतात. आणि आता गर्दी वाटते, पण बघूया आता.
पाणी पाहिजे.
इथे थांबलोय आता लाल मैदानात. तिकडे बघा स्टॉल टाकलेले आहेत फटाक्यांचे.
ए
ऊन लागते ना त्याला, कॅप पण नाही आणली. गाईज, इथं आलोय सतेरेमध्ये खायला आणि बघ ताल बघायचं. ए बघू इकडे बघ. झालाय आमचा खाऊन, जो कंटाळला, आता जातो शॉपिंग.
सौद नाही ती, सौद नाही ती लारा.
डायपर ऑफिस दिला.
बाय बाय.
हो, आपला आहे का टावेल गोविंदाचा?
गाईज, इथं आमची शॉपिंग झाली. आता आम्ही चाललोय घरी. नाही, घरी नाही, सॉरी, करंजाला चाललोय मच्छी आणायला. बघू, आम्ही उसा करत गेलाय. मामा तिकडे गेलाय. कुठे गेलाय? दुकानात गेलाय ना.
सो गाईज, आता आम्ही उरणवरून निघालो. साड्या आणायला गेलेलो, साड्या घेतल्या, बन्सीला डायपर घेतल्या आणि 5 मिनिटात साड्या घेतल्या, लगेच निघलो.
CNG level is low. Please refuel immediately.
संपली CNG. आणि आता आम्ही निघालो करंजाला, मच्छी आणायला चाललो. तुम्हाला दाखवते. गाईज, हा बघा, मॅक्सला मारायला इंजेक्शन घेतलाय. कसला आहे हा?
रॅबिस.
रॅबिसचा इंजेक्शन आहे. तो बर्फात ठेवायला लागतंय. इथं AC जवळ पकडून ठेवलाय, म्हणजे जरा कूल राहील. आम्हाला बर्फ नाही मिळाला, आता बर्फ शोधतो आणि इथे टाकतो याच्यात.
सकाळी तरी लवकर फोन करायचा.
अगं काय माहिती, फेरी झाली तर बरं येतंय, राहील ना सकाळीपर्यंत.
म्हणजे ठेवला तो अजून मी दिला वाटला एवढा मोठा.
आता काय माहिती, फोन केला असतंस तर सकाळी. आता बुधवारला हा नाही भेटलाय बा, AC जवळ दिलाय.
चल भेटला बरं.
इंजेक्शन आहे ना त्याच्यात.
त्याच्यामध्ये ठेव तू, आहे थंड.
थंड आहे.
हा, थंड आहे बघ.
हा.
ठेव त्याच्यावरनं बर्फ घेऊन यानं टाकू मग.
चालेल. हा, ठीक आहे, चल. गाईज, इथं आता मच्छी घेतली बघा. याच्यामध्ये आहे मोठी तुकडी आणि त्याच्यावरच ठेवलाय बर्फाचा इंजेक्शन ठेवलंय त्याच्यामध्ये, म्हणजे थंड राहील. तुकडी जाम थंड आहे. आता मध्ये जर बर्फ भेटला तर बघू, नाही तर मग डायरेक्ट घरी फ्रीजरला ठेवायला.
आता आम्ही पेट्रोल CNG भरायला थांबलोय, बघू शकता. बन्सी.
CNG आणि पेट्रोल दोन्ही संपलेला होता. नाव पण कसला वाटतंय काय.
गाईज, गाडीवरचं नाव बघू शकता, कसला वाटतंय. CNG भरली, आता आम्ही चाललोय घरी, बघू शकता.
टक्के तुम्ही खालास.
नाही.
800 रुपये गेले.
नाही.
तुला पाहिजे आहेत 2 वाजे.
फायनली पोहोचलो स्टँडवर. आता रियाला सोडतो त्यांच्या घरी आणि नंतर आम्ही जातो आमच्या घरी. आता मस्त मच्छी घेतलेली आहे, ती जाऊन बनवू. बाय. गाईज, पोचलो घरी. इथं बघा, बन्सी झोपलाय. सो गाईज, आता घरी आलोय. इथे बन्सीला झोपवलाय. थोड्या वेळात घेतो थोडीशी साफसफाई करायला. सो गाईज, संध्याकाळचे वाजले 6 आणि आज संडे आहे म्हणून आम्ही थोडंसं साफसफाई करायला घेतली. दिवाळी जवळ आली. हे बघा, सगळी साफसफाई आमची चालू आहे. सिलिंग वगैरे पुसायची आहे, भिंती पुसायच्या आहेत. दे इकडं. आणि आता मच्छी साफ करते. करंजावरून मच्छी आणलेली आहे. हे बघा, सकला आहे, सकल्याची तुकडी आहे मस्त. या.
मग
ना ते मिटिंगला गेलते बा, आलं बघ गावा मिट्टी मिट्टी रिक्षावाल्यांची.
भाऊ सांगितलं नाही काय जेवायचं आहे?
बाप रे बाप, कधी संध्या.
गाईज, इथे जेवण वगैरे झालंय, आता आम्ही जेवायला आलो. म्हणजे बघा, पिंकी ताईचा आली, कालवण केलाय.
जेवायला या.
मच्छी दाखवा. हा बघा, सकला फ्राय आणि इकडे भात भाकरी आहे. सो आता आम्ही जेवतो, नंतर बघूया. गाईज, इथे आम्ही चाललो आमच्या वहिनीच्या बर्थडेला. पिंकी ताईचा पण येतात, आम्ही पण चाललो. कापशील केक कसं कापशील?
हे किट्टू, हे किती आहे मोठपणा करायला गेलं. अरे तिसरा दिवस आजचं दोन सेक्शन फिरून 52 साठी झाले. मी जायला पाहिजे गावात नाही.
सगळे पकडा, उलटी पकडले बघा. हे हात लावा र पाच जण. बोला.
ही लाव, भीती वाटते बाबा. तिथं लाव. Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. Cadbury बघ मामांची. बघू काय आणलाय. मस्त.
Thank you बोल.
सगळ्यांना.